शिरोळ नगराध्यक्ष पदाची निवडणूक तिरंगीची शक्यता, श्रीं नी. सौच्या करता लावली जोरदार फिल्डिंग. शिरोळ येथील नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जाती महिला करता राखीव असल्यानं अनेक इच्छुक उमेदवारांनी जोरदार हालचाली सुरू केल्या. तर संबंधित आघाडी व राजकीय पक्षांची उमेदवारी आपल्यालाच मिळावी याकरता श्रीं नी. सौंच्या करता जोरदार फिल्डिंग लावली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत होणार अशी शक्यता होती. मात्र आंदोलन अंकुशनं पालिका निवडणुका लढवण्याचं जाहीर केल्यानं ही निवडणूक आता तिरंगी होणार हे जवळपास स्पष्ट झालं. महायुती व घटक पक्ष आघाडीकडे सौ सारिका अरविंद माने, सौ शिवानी सूरज कांबळे, सौ कुमुदिनी सुशांत कांबळे यांनी उमेदवारीची मागणी केली असल्याचं समजतंय. तर महाविकास आघाडीकडे माजी पंचायत समिती सदस्य सौ योगिता कांबळे, सौ संगीता माने, सौ श्वेतादादा काळे इच्छुक असल्याचं समजतंय. मात्र आंदोलन अंकुशने नगराध्यक्ष पदाकरता कोणी उमेदवारी मागितली हे गुलदस्त्याचं ठेवलंय. महायुतीचे स्थानिक पातळीवरती नेतृत्व आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, डॉक्टर अरविंद माने करत असल्याचं दिसतंय. तर महाविकास आघाडीचे स्थानिक पृथ्वीराज यादव, दत्तोद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी करत असल्याचं दिसून येत आहे. महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या सौ सरिता माने या पदाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. उमेदवारी जाहीर होण्या अगोदरच त्यांनी प्रचारास सुरुवात केली आहे. त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. त्यांचे पती हे भाजप पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. पक्षांमधील अनेक पदावर त्यांनी यशस्वी काम केलंय. तसेच नगरसेवक पदाच्या काळातही त्यांनी अनेक विकास कामं मार्गी लावली आहेत. सौ सरिता माने यांचे सासरे हातकणंगलेचे आमदार दलित मित्र अशोकराव माने यांचे शिरोळच्या सर्वांगीण विकासात मोठं योगदान राहिलंय. त्यामुळे त्यांना राजकीय पाठबळ मिळण्याची शक्यता आहे. दुसऱ्या इच्छुक उमेदवार सौ शिवानी सूरज कांबळे याही उमेदवारी करता इच्छुक आहेत. त्यांच्या थोरल्या जाऊबाई कुमुदिनी कांबळे या मागील 5 वर्षात नगरसेवक पदावर होत्या. त्यांनी प्रभागाचा विकास केला. शिवाय सामाजिक कार्यकर्ते सूरज कांबळे यांनी केलेला विकास, त्याही कामाचा त्यांना फायदा होऊ शकतो. महाविकास आघाडीकडे माजी पंचायत समिती सदस्य सौ योगिता कांबळेंच्या नगराध्यक्ष पदाकरता इच्छुक असल्यानं त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यांच्या परिवाराचा सामाजिक व वैयक्तिक कार्यक्रमांमध्ये मोठा सहभाग असतो, तेव्हा त्यांचा संपर्कही मोठा आहे. याशिवाय शिरोळ नगरपालिका होण्याकरता त्यांनी मोठं योगदान दिलं. महाविकास आघाडीकडून दुसऱ्या इच्छुक उमेदवार सौ संगीता माने यांनी उमेदवारी आपल्याला मिळावी याकरता मोर्चे बांधणी सुरू करून थेट प्रचारास सुरुवात केली आहे. त्यांचे पती दगडू माने यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रात केलेल्या योगदानाचा त्यांना लाभ होऊ शकतो. त्यांनी थेट प्रचारास सुरुवात करून उमेदवारी आपल्याला मिळावी याकरता जोरदार प्रयत्न सुरू केले. तिसऱ्या इच्छुक उमेदवार सौ श्वेता दादा काळे यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली. मोठ्या प्रमाणात त्यांनी वैयक्तिक संपर्क सुरू केला. त्यांचे पती दादा काळे हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी आपल्या प्रयत्नातून अनेकांना न्याय मिळवून दिला. याचा सौ श्वेता काळे यांना राजकीय फायदा होऊ शकतो. सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या आंदोलन अंकुशने चालू वर्षी नगर परिषद निवडणुका लढवण्याचा निश्चित केलाय. त्यांनी जोरदार तयारी सुरू केली. मात्र अध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबत त्यांनी उमेदवार कोण अद्याप जाहीर केलेलं नाही. यामुळे सुरुवातीस दुरंगी वाटणारी नगराध्यक्षपदाची निवडणूक तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. तिन्ही आघाड्यांच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं उमेदवारी कोणास द्यायची याची चाचपणी महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज यादव तर महायुती घटक पक्षाकडून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, आंदोलन अंकुशकडून धनाजी चुडमुंगे हे सध्या चाचपणी करतात. नगरपरिषद निवडणुका जाहीर झाल्या असून जोरदार मोर्चेबांधणी करत प्रचारास सुरुवात केली आहे.